हो दादा, चला ना, फोटो काय काढता तुम्ही? चला डोकाडे डोकाडे.
हे गाईज, गुड मॉर्निंग. आणि आज आहे महाशिवरात्री आणि महाशिवरात्रीला आम्ही आता जाणार दर्शनाला. अं, बघतो कुठे जमतो ते क- इथे आपला करवला नंतर अं, आपला खोनीला आहे ना धर्मालेश्वर, तिकडे जातो. तर बघतो कसं काय आता कोण कोण येतो कोण कोण नाही. अं, मी जस्ट आता तयार होतो आणि कालची व्हिडिओ पण मी कालच आम्ही दर्शन घेऊन आलोय, पण आज पण जाणार. काल आम्ही गेलो अंबरनाथला आणि आज जाणार आम्ही. बघू इथे जमतो तिथे जाऊन येऊ. आणि आता मी तयार होतो कारण हे बघ, मी अजून तयार काहीच झालो नाही, बरोबर बुडावरच आहे. आणि माझा गोलू तयार झालेला आहे ना, गोलू तयार होऊन ना गोलू बसले पण. गोलू, ए गोलू, येतो ना तू? मग
गुड्डू दादा बी येतो.
गुड्डू दादा येतो कुठे? गुड्डू दादा, ए गुड्डू येते की नाही? चल मग जा तयार होय.
ये ये ये.
तर अथर्व तयार झाले, तर अथर्व तयार झाले. ना- हा तर काही कोण कोण येतो बोल?
गुड्डू दादा.
हा, गुड्डू दादा का ती अजून कोण कोण येतोय? तर अं, आई पण येत होती, पण आई नाही येत कारण आईला जायचं जरा बाहेर. तर गाईज मी फायनली तयार झालो. हा माझा लुक आणि हे बघा तुम्हाला दाखवतो पॅन्ट सहित. आणि हा माझा लुक आणि मी झालो तयार. आता आम्ही आता निघणार. तर गाईज ज्योती पण तयार झाली. ज्योती हे आईला पाणी भरायला लावले आता. नाही ज्योती तयार झाली. आता निघते. ग्रीन ग्रीन आहे काही. तर साई पण माझ्या तयार झाले.
नको येऊ.
श्रेया तू नाही येत?
गाडी गाडी गाडीचा
नाही येत, चल तुला टू व्हीलर येत मी. तर श्रेया येत नाही कारण तर काही श्रेया श्रेया येत नाही कारण श्रेयाला गाडी जमत नाही ना, म्हणून श्रेया नाही येत. बाकी निघले जाय यान. चावी कुठे आहे? चावी आण. आज चैताली गाडी चालवणार आहे ना, ज्योती पुढे बसणार, आम्ही मागे बसू. आम्ही आज गाडी तू तर गाडी चैताली गाडी आमची चालवते. चालव चालव ना, अरे चालव. ज्योती ज्योती तू चालवते काय? हा शिक गं, तू चालवायची ना पहिले, चालवलेली तुम्ही थोडीफार. मा तर गाडी चालवता पण हे चालवत नाही.
बाई.
जा चालू ना येते काय तर का टाटा टाटा.
मी या पुढं.
तर काही यश आम्ही आता गाडीत सीएनजी भरली आणि आता आम्ही निघतो पुढच्या प्रवासाला. आणि चिनू पण पुढे आली ना चिनू?
ए, दरवाजा लावायला
ये
मग
लागेल होता.
सर.
कुठला काय काय झाला?
जाऊ.
ए कोण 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 पाळण्यात बसला सांगा आता मला.
मी मी.
हा गोलू माझा गोलू ना साई.
साई पण मी.
छोटी मम्मी.
तर सकाळी पप्पावले पैसे जेवढे होते ना काल.
हो ना.
माझा पप्पा बरोबरच आहे, मला काही नाही.
बोल ना, माझा नाना बरोबर आहे, तुला बोलता नाही काय?
माझा दादा पण बरोबर. हो.
काही आजच्या दिवस भरपूर ट्रॅफिक असेल कारण सगळीकडे ट्रॅफिक आहे. ही बघा ट्रॅफिक किती झाले बघा, कारण भरपूर म्हणजे भरपूर ट्रॅफिक असेल आजच्या दिवस. हे मस्त शॉर्टकट रस्ता झाले आपल्याला माहिती आहे काय?
तर गाईज आम्ही जस्ट पोहोचलो आता इथे धर्माळेश्वरला. आणि धर्माळेश्वरला बघा गर्दी आहे, भरपूर गर्दी आहे. ए साई साई हे बघ, अजून अर्धा घंटा लागेल दर्शनाला, टेन्शन नाही घेऊ, गर्दी भरपूर आहे. बोलू तू, वाजव वाजव वाजव. आवाज नाही येत पण भरपूर गर्दी पण भरपूर आहे. आणि मस्त हे बघा किती भारी आहे बघा इकडे पब्लिक दाखवतो मी. आणि खरंच माझा गोलू हे बघ वाजवतो. अरे वा,
Hello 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 check hello hello.
Hello, आमच्या कल्याण ग्रामीणचे माजी आमदार, लाडके आहे माझे आमदार,
नाही तुला पण पाहिजे. पडताय पाया तिकडे साई, साई तिथे पाय पड, साई तिथे पाय पड, तिथे पाय पड,
आमच्या गावातील समाजसेवक संजयजी पाटील यांना विनंती.
तिथे पाय पड, पाय पड, इथे इथे पाय पड, पाय पड, पड पाया.
लोचनी रूप पाहता लोचनी.
त्यांचा सत्कार कोली गावचे उपसरपंच योगेश अशोक ठाकरे हे करतील.
असू दे, असू दे, चालू मध्ये बरोबर आहे.
हो दादा, चला ना, फोटो काय काढता तुम्ही?
चला पटापट चला बाहेर. या. आताच झालं दर्शन. बरं ना?
बरं ना.
कधी तुम्ही गाववाले डायरेक्ट? अरे नमस्कार शेठ, बरात ना तुम्ही? डायरेक्ट लाईनला कधी आम्हाला तर बा- तर काय गोलूला ना साईला, साई कुठला पाहिजे तुला? कुठला पाहिजे गोलू? ए, साई तुला कुठला पाहिजे? ए, कुठला पाहिजे चिनू? तुला ह्यो पाहिजे का दुसरा पाहिजे? दुसरा कलर पाहिजे तुला? चल, मस्त जत्रा भरले. हे बिर्याणी जेवायला आला, जेवायला नाही आला, भांडी झालं तर मला जेवायला आला काय. हे जत्रा भरले सगळे. तुमचं दर्शन तर आमचं झालंय आणि आता आम्ही निघतो घरी. अं, तर आता मी बघा इकडे ट्रॅफिक पण झालंय आणि गाडी काढायला आलोय आणि ट्रॅफिक पण भरपूर आहे इथे. चला तर गाईज आम्ही आता निघतोय अं, घरी. आणि ए कसं वाटलं तुम्हाला?
मस्त.
आ पण अं, ज्योती काय जरा गर्दी हो- जास्त होती ना ज्योती?
मस्त.
हो य.
मग
आणि दीडशे आणि तीनशे लागले.
घरी पोचलो आणि आता हे बघा आम्हाला, आम्ही घरी पोचलो ना तर कशी बाहेर बसायला लागले आम्हाला. तर आई कुठे लॉक लावून गेले का माहीत, आई नाही आली ना, आईने लॉक लावून गेले ना, चावी नाही आला, आम्ही विसरलो ना. तर आता आई कोणाकडे गेले का माहीत, आईच्या मैत्रिणी भरपूर आहेत, बसायला जातं कुठं पण. तर कुठे गेले तर हे माझ्या शोध.
जिजाई जिजाई संजय.
तर गाई ही आई पण आली आता. आई गेली ती बटाटे आणायला. बटाटे आणले काय आणलं अजून?
काहीच नाही.
आता उपास केले आज पोऱ्याने तुझ्या ना, काही आणायला नको तुम्ही?
मी का आणू?
हा मग मग पैसे ना मग तुझ्यावर ना, मग काय एवढे पैसे असेल तुझ्यावर तरी.
अरे पैसे आहेत.
हा ना पैसे नाहीत.
तुम्हाला काही पट्टी नाही खाल्लेला, मी नाही आणलेला.
कसं पट्ट नाही? कोण नाही, कोण बोलतं पट्ट नाही?
मग या आणले ते.
तुम्ही खावला तर केलं ना. अच्छा आईच्या असं पोरांना पटणार ना, मग कोणाला पटेल?
संत्रा.
हा बाबा ते संत्रा
पन्नास मागवाली तर कोणी खाल्ली नाही.
संत्रा माहिती का ऐक ना, संत्रा नाही बस माझा घसा बसला ना, सर्दी होती म्हणा पण. संत्रा कसं संत्रा संत्रा. आता काही तुम्ही सांगा, आईच्या असं पोरांना पटेल का नाही? एवढे वर्ष आई मोठी करते पोरांना, ना पटेल नाही असं होईल काय? एकटा बायकोच्या असताना पटणार पण आईच्या असं पटेल. तुला कोणाच्या असं पटतंय?
तुमचं.
अरे माझे ना, आईचे का मम्मीचे? हा मा तुला कोण पट्ट, आई पट्ट का मम्मी पट्ट?
आईचे. मम्मी.
मम्मी पट्ट, आई ना पट्ट का?
नाही.
तेच आज आज उपास केले ना, तर आज आमचा नाश्ता आला का उपास नाही का फलारला तेव्हा फला फलार काय खाला काय पूर्ण तुम्ही? जो यो बघ गोलू गोलू बी लागले बाबा बाबा. गोलू सगळा खाशील तू? हा आईला दे जा. काय
सांगा.
कॅडबरी दे रे त्याला पण.
खाली यो बोला नको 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 नको.
खाली ना मामा, कॅडबरी दे ना जा आईला. हा मंदिरात काय काय बघितलं तू
बाई खणी.
अजून?
हा बाई.
श्रेया बघ उद्याची तयारी करते कशी, दाखव श्रेया. कर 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 कशी करताय बघ. मग तर मी हा ध्वज घेतली, रील्स बनवायला घेतली ना मी नजीकने जातीची व्हिडिओ करतोय बघ. या कर ना. काय झालं तुमचा? ए चिनू का पडेल काय ऐकल या अंगण्या खेळताना आवरे तुला दुसरी कुठे जागा ना पडली तर कसा बोल तुझा? हा पडली तर कसा व्हायचा? आज उद्याच्याला नाही हो मामा.
निसून ठेवतो आम्ही.
तर आज आम्ही काही भगर आणि एक बनवले आपण आई. हा हा
भगर आमटी ना उसळ.
भगर आमटी आणि उसल बनवले आणि हे उद्याच्याला बिड्डा बनवले. उद्या आमचा क वेगळाच असेल, उद्या शिवजयंती पण आहे ना. जायचं मैथावर, कारण आमच्या गावातले जे पोलीस पाटील आहेत ना संतोष, त्याची आई वारले ना, तर तिकडे जायचं मैथावर. तर तिकडे जायला लागेल ना आता, तर तिकडे जाऊन येतो. आणि माणसं भरपूर जागा माझ्या मम्मी आपल्या घराच्या बाजूलाच आहे ना, तर मी जाऊन येतो तिकडे. आहे का काही जस्ट आलो मी मैथावरून, कारण भरपूर पब्लिक पण होती आणि तिकडे कसं अचानक झाले तिथं, म्हणजे त्या आजीचं आहे, आपल्या काकीचं आहे ती. आणि तिकडून आता मैथावर हा हो ना, मग आता काय करणार, जाऊ दे आता.
वया होते.
तर तिकडून आलो, आताच आंघोळ बिंघोळ केली, फ्रेश झालो जरा, कारण आपल्याच रिवाज आहे का मैतावर आल्या आंघोळ करायची म्हणून आंघोळ बिंघोळ केली ना आता ना आता ये.
माहिती काही पण त्याचा.
तर आता बसतो मी उपास सोडवायला. तर हे बघा काय बनवले, भगर खिचडी आणि आमटी
खिचडी नाही येते, उसळ भाजी, बटाट्याची भाजी.
उसळ ना. आता इथे आम्ही अथर्व जेवला ना, गोलू गोलू माझा झोपलाय. जेवले जेवले का बंधू? त्याला उठवायचा ना.
नाही उठत तो कधीपासून झोपला.
तर गाईज मी आता इथेच थांबतोय आणि इथेच माझा ब्लॉग स्टॉप करतो ना, जेवण करून घेतो आणि एवढं थांबतो. बाय.